वाघरणला सेवाश्रम संस्थेच्या वतीने डॉ.नानासाहेब धर्माधिकारी जन्मदिन साजरा. Raigad OV news, Alibag 2, Waghran. Deepak Patil, doctor Tiwari, doctor Rekha Mhatre प्रमुख उपस्थिती. सेवाश्रम सामाजिक विकास सेवा संस्था वाघरण रायगडच्या वतीने 1 मार्च थोर निरूपणकार महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब तथा नारायण विष्णू धर्माधिकारी यांचा 103वा जन्मदिन राजीव शाळा वाघरणच्या सभागृहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध MS surgeon doctor SN Tiwari, Prayas हॉस्पिटलच्या डॉक्टर रेखा म्हात्रे प्रमुख अतिथी उपस्थित होत्या. दीप प्रज्वलन, दासबोध, श्रीमद गुरुचरित्र मनाचे श्लोक ग्रंथपूजन सरपंच राजेंद्र पाटील आणि प्रमुख मान्यवरांनी केले. यावेळी व्यासपीठाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर व सरपंच यांच्यासह शिक्षण तज्ज्ञ सदस्य डॉक्टर कृष्णकांत पाटील, केंद्र प्रमुख गिरिधार थळे, सुशील पाटील, आशा पाटील, मुख्याध्यापिका, रायगड भूषण पत्रकार दीपक पाटील आदी व्यासपीठावर होते. प्रथम सर्वांचे यथोचित स्वागत करण्यात आले. त्यानंतर सेवाश्रम सामाजिक विकास सेवा संस्था वाघरण रायगडचे संस्थापक अध्यक्ष रायगड भूषण पत्रकार दीपक यशवंत पाटील यांनी प्रास्ताविकात संस्थेच्या कार्याचा आढावा घेताना तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचा जन्मदिवस 15 वर्ष सलग साजरा करीत असल्याचे सांगून मराठीला प्राधान्य देत मुलांचे प्राथमिक शिक्षण मराठी शाळेतूनच व्हायला हवे असे प्रतिपादन केले. त्यानंतर प्रमुख अतिथी डॉक्टर तिवारी, डॉक्टर रेखा म्हात्रे यांनी सुद्धा डॉक्टर नानासाहेबांच्या कार्याचा उल्लेख करीत मराठी शाळामधून मुले शिकली पाहिजे हे देखील सांगितले. तर सुशील पाटील आणि कलाविश्व फाउंडेशन प्रमुख प्रणित म्हात्रे यांनी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी बैठकीचा इतिहास, सेवाश्रम संस्थेचे 15 वर्षांचे कार्य यावर भाष्य केले. या कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत वाहन आणि ग्रामस्थ मंडळ वाघरणच्या वतीने घेण्यात आलेल्या विद्यार्थी व महिलांच्या विविध स्पर्धांचा बक्षिसे वितरणाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडला. सर्व उपस्थितांचे आभार सेवाश्रमचे खजिनदार रुपेश पाटील यांनी विस्तृतपणे मानताना सेवाश्रमचे पेझारी येथील संचालक सया गोरखनाथ पाटील सर यांचे निधन झाल्याबद्दल श्रद्धांजली अर्पण करून खंत व्यक्त केली. या संपूर्ण कार्यक्रमाचे चित्रीकरण सेवाश्रमचे संचालक मानकुळे येथील पत्रकार महेंद्र म्हात्रे यांनी केले, तर शानदार सूत्रसंचलन अर्पिता सिधनकर यांनी केले. कार्यक्रमाला वाघरण, खारपेढांबे, शेराचे गाव, मौजे पेढांबे येथून महिला पुरुष उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.